विद्यार्थ्यांनो, प्राथमिक शिक्षण या चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनल Subscribe करा आणि अभ्यासाचा लाभ घ्या. चौथी परिसर अभ्यास भाग 2, पाठ तिसरा, मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे याचे स्वाध्याय आपण. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. अ. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. कंसात मोरे, घोरपडे, भोसले. उत्तर आहे भोसले. आ. बाबाजीराजे भोसले यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. कंसात विठोजी, शहाजी, शरीफजी. उत्तर आहे विठोजी. ई. निजामशाहीचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. मलिक अंबर, फतेखान, शरीफजी. उत्तर आहे प्रश्न 2, अंबर.
मलिक
नातेसंबंध लिहा. अ. मालोजीराजे, विठोजीराजे. उत्तर भाऊ भाऊ. आ. शहाजीराजे, लखुजीराव जाधव. उत्तर आहे जावई सासरे. ई. शहाजीराजे, शरीफजी. उत्तर भाऊ भाऊ. ई. बाबाजीराजे, विठोजीराजे. उत्तर पिता. प्रश्न 3, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गटात आहे अ. सिंदखेडचे, आ. फलटणचे, ई. जावळीचे, ई. मुधोळचे. ब गट 1 निंबाळकर, 2 घोरपडे, 3 भोसले, 4 मोरे व 5 जाधव. तर यांचे उत्तरे आहेत अ. सिंदखेडचे जाधव, आ. फलटणचे निंबाळकर, ई. जावळीचे मोरे, ई. मुधोळचे. प्रश्न क्रमांक 4, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा.
घोरपडे.
अ. घृष्णेश्वराच्या मंदिरात जीर्णोद्धार कोण केला? उत्तर मालोजीराजे भोसले यांनी घृष्णेश्वराच्या मंदिरात जीर्णोद्धार केला. आ.
निजामशहाने मालोजीराजांना कोणत्या परगण्यांची जहागिरी दिली? उत्तर, निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे या परगण्यांची जहागिरी दिली. ई. निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? उत्तर, निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. ई. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर, आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. उ. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? उत्तर, निजामशाही सावरण्यासाठी निजामशाहीच्या आईने शहाजीराजांकडे त्यांनी परत येण्यासाठी साकडे घातल्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील अभ्यासाचा लाभ घ्या. Thank you.